नमस्कार. बघा, जर पॉलिटीचे आर्टिकल्स जर लक्षात राहत नसतील तर आता टेन्शन घ्यायचं काम नाही, कारण MPSC बाबा आता तुमच्यासोबत आहेत. बघा, तुम्हाला फक्त एवढंच काम करायचं आहे, या नंबरवर संपर्क करायचा आहे आणि आपली पेड PDF purchase करायची आहे, ज्यामध्ये आपण कलम 1पासून ते 360पर्यंत संपूर्ण कलम हे ट्रिक्सनुसार बनवलेले आहेत आणि आपल्या ट्रिक्स एकदम भन्नाट आहेत. आता फक्त तुम्हाला ही पेड PDF purchase करायची आहे आणि अभ्यासाला सुरुवात करायची आहे. अगदी रिजनेबल दर आपण त्यासाठी ठेवलेला आहे. तुमचा अभ्यास मोबाईलमध्ये येतो, फक्त मोबाईलमध्ये तुम्हाला संपूर्ण आर्टिकल्स पाठवून जाणार. आता मी तुम्हाला काही डेमो दाखवतो. तर बघा, डेमो कसा आहे, तर इथं बघा, आता मी सर्वात महत्त्वाचं आर्टिकल्स घेतलेलं आहे, ज्यावर आयोगाने भरपूर वेळेस प्रश्न विचारलेला आहे, ते म्हणजे 39A, कारण यावर भरपूर वेळेस आयोगाने प्रश्न विचारलेला आहे आणि हे मार्गदर्शक तत्वामधील आर्टिकल आहे. तर काय आहे 39A काय आहे? तर 39A आहे समान न्याय व कायदेविषयक मोफत सल्ला. काय आहे? समान न्याय व कायदेविषयक मोफत सल्ला. तर आता याला कसं लक्षात ठेवायचं बघा. तर याची ट्रिक काय केलेली आपण, ट्रिक्स अशी आहे की चायनीज लोक इंडियन ॲडव्होकेटकडून मोफत सल्ला घेतात. चायनीज लोक काय करतात? इंडियन ॲडव्होकेटकडून मोफत सल्ला घेतात, अशी आपली ट्रिक्स आहे. आता बघा, आता ॲडव्होकेट का म्हणलं मी, कारण कायदेविषयक सल्ला कोण देतो आपल्याला? ॲडव्होकेटच देतात, म्हणून मी ॲडव्होकेट म्हणलेलं आहे. तर आता याला असंच का म्हणलं मी, कारण बघा, चायनीजचा जो सी आहे तो ABCDनुसार 3 नंबरला येतो आणि इंडियनचा जो आय आहे तो ABCDनुसार 9 नंबरला येतो आणि ॲडव्होकेटचा ए जशास तसा घ्यायचा. मग हे चायनीजचं सी 3, त्यानंतर इंडियनचा आय 9 जोडायचा, किती झाले 39, आणि त्यामध्ये परत पुढे ॲडव्होकेटचा ए जोडायचा. अशा प्रकारे कलम 39A तयार होतो. म्हणून 39A काय आहे? समान न्याय आणि कायदेविषयक मोफत सहाय्य. तर आता तुमच्या आयुष्यभर विसरणार नाही, कारण समान न्याय आणि मोफत सहाय्य यासाठी आपण ट्रिक काय केलेली आहे, तर आपण ट्रिक केलेली आहे चायनीज लोक इंडियन ॲडव्होकेटचा मोफत सल्ला घेतात, अशी आपली ट्रिक्स आहे. ओके, त्यानंतर बघा कलम 40. कलम 40 काय? ग्रामपंचायतीची स्थापना, म्हणजेच पंचायत राज संबंधी आहे. तर याची ट्रिक काय केलेली आहे आपण, याची ट्रिक अशी आहे की चाळीसगाव ग्रामपंचायत ही महाराष्ट्रामधील फर्स्ट म्हणजेच पहिली ग्रामपंचायत आहे. चाळीसगाव ग्रामपंचायत ही महाराष्ट्रातील फर्स्ट ग्रामपंचायत म्हणजे पहिली ग्रामपंचायत आहे. कोणती? चाळीसगाव, असं लक्षात ठेवा. अशी आपण ट्रिक केलेली आहे. चाळीसगाव ग्रामपंचायत ही महाराष्ट्रातील फर्स्ट ग्रामपंचायत आहे, अशी आपली ट्रिक आहे. चाळीसगाव म्हणजे कलम 40. ओके, आता ते विसरणार नाही.
त्यानंतर आणखीन काही दाखवतो तुम्हाला कलम. बघा, आता मूलभूत हक्कातील कलम दाखवतो काही. कलम 16 बघा, कलम 16 काय आहे? तर कलम 16 आहे सरकारी नोकऱ्यांमध्ये सर्वांना समान संधी. आपल्याला पण पाहिजे का नाही सरकारी नोकरी? मग सरकारी नोकरी पाहिजे असेल तर आर्टिकल्स, संपूर्ण पॉलिटीचे आर्टिकल्स पाठ असल्याशिवाय इलाज नाही त्याला. आणि भरपूर वेळेस पाठ करूनही ते पाठ होत नाहीत, कारण शेवटी आकडे आहेत, ते आकडे विसरतात. तुम्हालाच काय, मला पण पाठ होत नव्हते, म्हणून तर मी इतक्या tricks केल्यात, इतक्या आटापाट्या केल्यात. तर बघा, कलम 16 आहे सरकारी नोकऱ्यांमध्ये सर्वांना समान संधी. तर आपण ट्रिक काय केलेली याची? ट्रिक अशी आहे की पोलीस भरतीमध्ये सर्वांना समान संधी असं आपण म्हणू. सरकारी नोकऱ्यांमध्ये सर्वांना समान संधी आहे ना, तर आपण काय म्हणायचो? पोलीस भरतीमध्ये सर्वांना समान संधी असं म्हणायचं. काय म्हणायचं? पोलीस भरतीमध्ये सर्वांना समान संधी. का? कारण पोलीस भरती एक सरकारी नोकरी, बरोबर नाही? पोलीस भरती काय आहे? पोलीस भरती एक सरकारी नोकरी आहे. मग तुम्ही म्हणाल सर पोलीस भरतीच का घेतलं, दुसरं का नाही घेतलं? त्याचं कारण असं आहे की पोलीस भरतीचा जो पी आहे तो ABCDनुसार 16 नंबरला येतो. किती नंबरला येतो? 16. हे बघा, पोलीस भरतीचा जो पी आहे तो ABCDनुसार किती नंबरला येतो? तर 16 नंबरला येतो. म्हणून कलम 16 सरकारी नोकऱ्यांमध्ये सर्वांना समान संधी असं लक्षात ठेवणे. त्यानंतर कलम 17 बघा. कलम 17 काय? अस्पृश्यता बंदी. कलम 17 काय आहे? अस्पृश्यता बंदी. ओके, कलम 17 आहे अस्पृश्यता बंदी. तर याची पण ट्रिक आपण गावावरूनच केलेली. ट्रिक अशी आहे की 17 म्हणजेच सातारा जिल्ह्यात सर्वात आधी अस्पृश्यता बंदी झाली असं आपण म्हणू. तिकडं कसं आपण सर्वात महाराष्ट्रात सर्वात प्रथम ग्रामपंचायत कुठं स्थापन झाली? तर महाराष्ट्रात सर्वात प्रथम ग्रामपंचायत ही चाळीसगावमध्ये स्थापन झाली अशी आपण ट्रिक केलेली. तशी अस्पृश्यता ही महाराष्ट्रात सर्वप्रथम अस्पृश्यता ही सातारा जिल्ह्यात झाली असं आपण म्हणू किंवा समजू. त्याचं कारण असं आहे की बघा, 17 सातारा 17 सातारा असा काय होतो? यमक जुळतो. जुळतो की नाही? 17 सातारा 17 सातारा 17 सातारा असा यमक जुळतो. त्यामुळे ते तुम्ही तसं लक्षात ठेवू शकता. त्यानंतर आणखी काही दाखवतो, एवढ्यावर तुमचं समाधान झालं नसेल तर आणखी काही दाखवतो तुम्हाला डेमो. बघा, आता 167 कलम सर्वात महत्त्वाचं आहे. यावर भरपूर वेळेस आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. तर बघा, कलम 167 काय? तर 167 आहे मुख्यमंत्र्यांची कर्तव्ये. काय आहे? मुख्यमंत्र्यांची कर्तव्ये दिलेली आहेत कलम 167मध्ये. तर याला ट्रिक्सनुसार कसं लक्षात ठेवायचं बघा.
मुख्यमंत्री म्हणजे 67 म्हणजे सदुभाऊ असं म्हणून मुख्यमंत्र्याला आपण सदुभाऊ असं नाव द्यायचं आहे. बघा, प्रत्येक ठिकाणी आपण नाव बदलायचे त्याचे. मुख्यमंत्र्याला आपण सदुभाऊ असं म्हणायचं आहे. मग सदुभाऊ 67 is equal to सदुभाऊंचं कर्तव्य असं आपण म्हणायचं आहे. काय म्हणायचं आहे? मुख्यमंत्र्याला आपण स्वतः नाव काय द्यायचं आहे? सदुभाऊ. का? कारण सदुभाऊंची कर्तव्य असं आपल्याला म्हणायचं आहे. सदुभाऊ का? कारण 67, कलम 67 आहे. 167मध्ये शेवटी 67 आहे. मग सदू is equal to Sadubhau असं आपल्याला म्हणायचं आहे किंवा लक्षात ठेवायचं आहे. मुख्यमंत्र्याला काय म्हणायचं आहे आपल्याला? सदुभाऊंची कर्तव्ये म्हणजेच मुख्यमंत्र्यांची कर्तव्ये असं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे किंवा मानायचं आहे. ओके, अशा प्रकारे तुम्ही ते लक्षात ठेवू शकता. आता मी तुम्हाला आपल्याकडं सायन्सची पण tricks आहे भन्नाट. आपण सायन्सची पण अशी पेड PDF बनवलेली, ती पण पाहिजे असेल तर ती पण तुम्हाला त्याचा पण काही डेमो दाखवतो. बघा बघा, MPSC बाबा tricks science, वनस्पती रोग. बघा, नुकतीच कंबाईन ग्रुप सी मेन्स 2023ला प्रश्न आला होता. प्रश्न काय आलता तर red root of sugar cane हा रोग कशावर पडतो? बघा, सायन्समध्ये ना 15 प्रश्न असतात, त्या 15पैकी 3 ते 4 प्रश्न हे फक्त वनस्पती रोग आणि मानवी रोगावर असतात. वनस्पती रोग आणि मानवी रोग हा आयोगाचा सर्वात फेवरेट सब्जेक्ट आहे. त्यावर आयोग भरपूर वेळेस प्रश्न विचारतो. तर याची ट्रिक काय केलेली आहे? आता हे पण ट्रिक्सनुसार संपूर्ण रोग आपण पाहिलेले आहेत. तर आता सध्या इथे मी तुम्हाला शुगर केनची ट्रिक सांगतो. तर बघा, इथे खाली 4 ऑप्शन होते. या 4 ऑप्शनपैकी योग्य आन्सर निवडायचं होतं. शुगर केन हा रोग कशामुळे पडतो? तर याचे योग्य आन्सर आहे डी, कलेक्टोरिचम फुलकॅटम. काय? कलेक्टोरिचम फुलकॅटम यामुळे तो रोग पडतो. तर याची ट्रिक कशी लक्षात ठेवलेली बघा तुम्ही. ट्रिक्स अशी आहे. तर बघा, याची ट्रिक कशी आहे. तर ट्रिक्स बघा, मुलगा कलेक्टर झाला म्हणून त्याच्या बापाने सर्व गावाला शुगर वाटली आणि सर्व गावाचं तोंड गोड केलं, कारण मुलगा कलेक्टर झाला आहे. बघा, कलेक्टर का म्हणलं मी? कारण बघा, कलेक्टोरिचममध्ये सुरुवातीला कलेक्टर शब्द दिसतो. बघा, कलेक्टोरिचममध्ये सुरुवातीला काय दिसतो? कलेक्टर हा शब्द दिसतो. म्हणून मुलगा कलेक्टर झाला म्हणून बापाने सगळ्या गावाला शुगर वाटली. शुगर वाटली म्हणजे red root of sugar cane आहे तो, म्हणजेच ऊसावर पडणारा रोग आहे. बघा, red root of sugar cane, कारण ऊसावर पडणारा तो रोग आहे आणि तो कलेक्टोरिचम फुलकॅटममुळे पडतो. आणि आपली ट्रिक काय आहे? मुलगा कलेक्टर झाला म्हणून त्याच्या बापाला इतका आनंद झाला. बघा, अधिकारी झाल्या कुणाच्याही बापाला आनंद होणारच नाही. शेवटी तो कलेक्टर झाला म्हणल्यावर तो किती आनंद होणार बापाला. तुम्ही शेवटी अधिकारी झाल्या तुमच्याही बापाला आनंद होणार की नाही? त्यामुळे अधिकारी व्हायचा असेल तर आपली पेड PDF तुम्ही परचेस करू शकता. आपल्याकडं सायन्सची आहे, पॉलिटीची आहे, तसेच इंग्लिश व्होकॅब्युलरीची संपूर्ण आपल्याकडे ट्रिक्सनुसार PDF आपण बनवलेली आहे, ती पण तुम्ही परचेस करू शकता. अत्यंत रिजनेबल दर प्रत्येक PDFसाठी आपण ठेवलेला आहे. फक्त तुम्ही त्या नंबरवर संपर्क करून चौकशी करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.